तसा कुठलाही प्रकार आता होणार नाही. रामभाऊ एक सच्चा कार्यकर्ता आहे, आपल्या सगळ्यांच्या विकासासाठी धडपडणारा कार्यकर्ता आहे, तळागाळातील सर्वसामान्य जनतेला दीनदलित सगळ्यांना घेऊन जाणारे कार्यकर्ता आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये निश्चितच आपल्या सगळ्यांना त्याची प्रचिती येईल. एक कमी वयाचा तरुण कार्यकर्ता आपल्या सगळ्यांना या सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व करायला संधी मिळालेली आहे. आणि अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी राहून राजन मालकांनी जो महाविकास आघाडीच्या बाहेर आल्यानंतर जो महायुतीच्या महामेळावा तो बैठकीत शब्द दिला, त्या जिल्ह्यामध्ये जेवढे जेवढं आघाडी लोकांचा शब्द म्हणजे तो अंतिम शब्द मानणारे कार्यकर्ते या विधानसभेत आहेत, ह्याची मला जाण आहे. त्यामुळे म्हणत निश्चितच तुमच्याबद्दल आम्हाला पूर्ण निश्चित आहोत, आम्हाला याची चिंता नाहीये. पण राजकारणात उमेदवार आम्हाला भेटलाच नाही, दिसलाच नाही, बोललाच नाही, हा कुठेतरी शब्द येऊ नये म्हणून आज आपल्या सगळ्यांची भेटीशी आम्ही आलो होतो. जास्त न बोलता आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद रामभाऊच्या पाठीशी राहावं एवढी विनंती करून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. नंतर विनंती आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विद्यमान आमदार सन्माननीय रामभाऊ सातपुते साहेब यांना विनंती आहे त्यांनी आमच्याशी संवाद साधावा. आदरणीय सातपुते साहेब.
मोहोळ विधानसभेच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या या प्रमुख कार्यकर्त्याच्या बैठकीनिमित्त उपस्थित लोकनेते परिवाराचे सर्वेसर्वा आणि माजी आमदार, ज्यांना आपण परमनंट आमदार म्हणतो, असे आदरणीय राजन पाटील मालक, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आणि आमचे सहकारी आदरणीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, माझे स्नेही आदरणीय आमदार यशवंत माने, ज्येष्ठ नेते शहाजहानजी मालक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष प्रकाशजी चौरे, दूध संघाचे व्हाईस चेअरमन दीपकजी माळी, राष्ट्रवादी जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष असलमजी चौधरी, सज्जनजी पाटील, धनाजी गावडे, जगुनाना आदरणीय जगुनाना या ठिकाणी उपस्थित बाळासाहेबजी भोसले, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस विकासजी वारे, भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे निवडणूक प्रमुख रमेशजी माने, महिला कार्याध्यक्षा ज्योत्स्नाताई पाटील, सिंधुताई वाघमारे, यशोदाताई कांबळे, मंचावरील सर्वच मान्यवर मंडळी आणि तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी. मित्रांनो, ही निवडणूक देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. ही देशाची निवडणूक आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, लहुजी शक्ती सेना आणि सर्व पक्षाची म्हणून या ठिकाणी जी महायुती आहे, या महायुतीचा सोलापूर लोकसभेचा उमेदवार म्हणून मला पार्टी जबाबदारी दिली महायुतीच्या नेत्याने. त्या ठिकाणी राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि दादांनी मिळून, अजितदादांनी मिळून मला या ठिकाणी या सोलापूर लोकसभेचा उमेदवार केला. माझी उमेदवारी घोषित झाल्यानंतर पहिल्या 10 मिनिटांमध्ये मी या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते आणि सहयोगी पक्षाचे सर्व नेते, महायुतीचे नेते यांना संपर्क केला आणि आदरणीय मालकांना सुद्धा मी त्यावेळेस फोन केला, मालक आपला आशीर्वाद असू द्या. त्यावेळेस निश्चित त्या ठिकाणी त्यांनी मला आश्वस्त केलं की महायुतीचा एक पक्ष म्हणून आम्ही पूर्ण ताकदीने आपल्या सोबत राहू. जेव्हा या तालुक्यामध्ये माझी उमेदवारी झाली आणि प्रमुख नेत्यांना भेटायचं, त्यावेळेस मी मोहोळ तालुक्यामध्ये पहिल्यांदा आदरणीय राजन मालकांना भेटून आशीर्वाद त्या ठिकाणी अनगरमध्ये जाऊन घेतले. ज्यावेळेस त्यांना भेटलो त्यावेळेस त्यांनी विविध विषयावर चर्चा झाली आणि मला त्यांनी आश्वस्त केलं की पूर्ण ताकदीने लोकनेते परिवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते आणि महायुतीचा एक पक्ष म्हणून त्या ठिकाणी आपल्या सोबत राहू आणि निश्चित तुम्ही बाकीकडे फिरा, तुम्हाला या तालुक्यामध्ये आम्ही कसली अडचण येऊ देणार नाही असं मला आणि सचिन दादाला त्यांनी आश्वस्त केलं. प्रामुख्यानं एखाद्या नेत्याला ज्यावेळेस आपण भेटतो, मी आता वेगवेगळ्या नेत्यांना मालक भेटतोय लोकसभेमधल्या, कुणी कुणाचे एकमेकाचे दुखणे सांगतायत किंवा काही वेगवेगळ्या गोष्टी सांगतायत, मागचं काही सांगतायत, परंतु मालकांनी मला जे काही सांगितलं, खऱ्या अर्थानं एखादा लोकनेता किंवा एखादा त्या ठिकाणी सामान्यांना सांभाळणारा नेता कसा असतो हे मालकांच्या बोलण्यामधून माझ्या लक्षात आलं. मला सांगितलं, आमदार साहेब तुम्ही खासदार झालात आणि खासदार झाल्यानंतर पहिल्यांदा आष्टी सिंचन योजनेतून त्या ठिकाणी आमची जी 10 गावं आहेत त्या 10 गावाची सिंचन योजना तुम्ही पूर्ण करून द्या. त्या ठिकाणी तुम्ही फडणवीस साहेबांना बोला आणि ते येत्या काळामध्ये पूर्ण करा, अशा पद्धतीची मागणी केली आणि ते करावंच लागतं. अतिशय हक्काने सांगितलं की हे करावं लागतंय आणि ते तुम्ही करावं अशा पद्धतीची मागणी केली. सीना नदीवरचे भीमा नदीवर, सीना आणि भीमा नदीवरती त्या ठिकाणी येत्या काळामध्ये सीना आणि भीमा नदीवरती त्या ठिकाणी चांगले बंधारे झाले पाहिजे, जेणेकरून तिथला शेतकरी जाईल, ही मागणी सुद्धा दुसरी मालकांनी केली. लगेचच त्या ठिकाणी सचिन दादांनी आदरणीय फडणवीस साहेबांशी त्यांची चर्चा घडवून दिली, फोनवर त्यांची चर्चा झाली आणि साहेबांनी ह्या ज्या योजना आहेत याच्यासाठी त्यांनी आश्वासन आणि शब्द दिला आहे, येत्या काळामध्ये त्या योजना सुद्धा आपण पूर्ण करू. अनगर आणि त्याच्यासह जे 10 गावं आहेत त्याची जी सिंचन योजना आहे ती सुप्रमा लेवलला आहे, म्हणजे पूर्ण खालचं ग्राउंडवर पूर्ण तात्याने आणि मालकांच्या मार्गदर्शनामध्ये पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये त्या 10 गावांना सुद्धा एक उपसा सिंचन योजना, जी आष्टी उपसा सिंचन योजना आहे त्याच्यामधून सिंचन योजना पूर्ण करण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेन. आणि जोड कालवा जो आहे सीना भोगाव, जुना बागाव भोगाव ते जोड कालवा याचं सुद्धा तत्वता मान्यता त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याचं सर्वेचं कामही मला वाटतं अंतिम टप्प्यात किंवा येत्या काळामध्ये होईल. त्याला प्रिन्सिपली इरिगेशन विभागाने ऍक्सेप्ट केलेलं आहे. त्यामुळे ते काम प्रामुख्यानं एखाद्या नेत्याला ज्यावेळेस आपण भेटतो त्यावेळेस कधी कधी नेते सांगत असतात की आमच्या घराबद्दल, आमच्या काय किंवा आमच्या हे काम झालं नाही, आमचं कारखान्याचं काम. मी त्या ठिकाणी अनेक नेत्यामध्ये वावरलो, परंतु राजन मालक पहिले असे नेते आहेत की माझ्या भागातील शेतकऱ्यासाठी या योजना झाल्या पाहिजेत आणि तुम्ही त्या कराव्यात, अशा पद्धतीने अतिशय अतिशय आग्रही मागणी त्यांनी मांडली. मालक, मी एक कार्यकर्ता गटातून आलेलो कार्यकर्ता आहे. त्या ठिकाणी आपल्याला आमच्या माळशिरस तालुक्यामधल्या आपण सामान्य जनतेला विचारावं की आमदार राम सातपुतेने कशा पद्धतीने काम केलंय. मी कधी कुणाला दुखवलं नाही, सामान्य जनतेमध्ये राहिलोय. मी कधी कुणाचा जात, धर्म, गाव, पक्ष कधी कुणाला विचारलो नाही, त्या ठिकाणी विचारलं नाही. या सभागृहामध्ये असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे त्या ठिकाणी 10-5 तरी पाहुणे माळशिरस तालुक्यामध्ये असतील, सामान्य जनतेतील असतील, पुढारी सुद्धा असतील. आपण कुणालाही फोन करावा आणि आमदार राम सातपुतेने काम कसं केलंय ते विचारावं. तुमच्याकडे जर 10 नंबर असले तर मी अतिशय अतिशय विनम्रतेने सांगतो, 10 पैकी 8 लोक आमदार राम सातपुते हा देव माणूस आहे, त्यांनी अतिशय चांगलं काम केलंय हेच सांगतील. हे मी अतिशय कॉन्फिडंटली सांगतो, कॉन्फिडन्स मला आहे, आत्मविश्वासाने सांगतो की मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. बाकी येत्या काळामध्ये मालक मी आपल्याला शब्द देतो की या मोहोळ तालुक्यामध्ये आपली ताकद आपण तळ हातातल्या फोडाप्रमाणे या तालुक्याला सांभाळलाय. त्या ठिकाणी लोकनेत्यांपासून आपण जो या ठिकाणी जनसेवेचा वसा आणि वारसा घेऊन काम करताय, मला असं वाटतं की इथल्या कार्यकर्त्यांना आपण अतिशय प्रेमाने सांभाळा. इथं आपण जात, धर्म किंवा कुठलाही त्या ठिकाणी विचार न करता इथल्या छोट्या छोट्या कार्यकर्त्याला त्याच्या दुःखाच्या प्रसंगी, सुखाच्या प्रसंगी पूर्ण ताकदीने आपण मागे उभा राहिलाय. एक सोलापूर लोकसभेचा खासदार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर तुमचे कोणाच्या माहित नाही, परंतु एक फक्त सांगतो मालक, या तालुक्यामध्ये मी तुमचा शब्द ओलांडणार नाही. आणि कधीही जसं तुम्हाला सचिन दादाचे तुमचे कौटुंबिक संबंध आहेत, वडिलांपासून संबंध आहे, सचिन दादांच्या मंडळीला आपण सून म्हणता, त्याप्रमाणे मी आपल्याला सांगतो माझे आणि त्या ठिकाणी पाटील परिवाराचे आयुष्याचे संबंध राहतील असा मी वागेल, हा मी तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी शब्द देतो. अतिशय ताकदीने या तालुक्याच्या योजना मोठ्या प्रमाणात मला वाटतं तात्यांनी मागं काही तसं ठेवलंच नाही. केंद्रातलं जे काही असेल ते आता निश्चित मालक आपल्या मार्गदर्शनामध्ये आपण येत्या काळामध्ये पूर्ण करू. रस्त्यासाठी या तालुक्यामध्ये विकासाचा बॅकलॉग मालकांच्या मार्गदर्शनामध्ये तात्यांनी त्या ठिकाणी भरून काढण्यामध्ये तात्यांना यश आलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की रावसाहेबांची माझी मैत्री आहे. त्या ठिकाणी आज भाऊसाहेबांना त्या ठिकाणी पुण्यामध्ये त्यांचं काम असल्यामुळे ते या ठिकाणी नाही आहे, परंतु निश्चित मी भाऊसाहेबांच्या आणि रावसाहेबांच्या जोडीने या तालुक्यामधले जे काही प्रश्न असतील मालक आपल्या मार्गदर्शनामध्ये दिल्ली दरबारचे, तसं खासदाराचं काम म्हणजे नळाला पाणी आलं नाही किंवा गटार तुंबलंय किंवा असे छोटे विषय नसतात, त्याच्यासाठी सर्व गाव लेवलचे पुढारी सगळे कार्यकर्ते म्हणून आपण काम करत असतो. परंतु सेंट्रल गव्हर्नमेंट मधले जे काही पॉलिसी डिसिजन असतील, प्रधानमंत्री सिंचन योजनेतून जो काही फंड असेल किंवा एकंदरीतच तालुक्यातले नॅशनल हायवेचे काही प्रश्न असतील किंवा मोठ्या प्रमाणातले जे काही प्रश्न असतील ते येत्या काळामध्ये मालक आपल्या मार्गदर्शनामध्ये मी त्या ठिकाणी काम करण्याचा अतिशय यशस्वी प्रयत्न करेल. मालक आपल्याला विश्वासाने सांगतो की मी या तालुक्यामध्ये काम करत असताना तुम्हाला विश्वासात घेऊन काम करेल. मोहोळ तालुक्यामध्ये त्या ठिकाणी तात्यांनी मला आपला स्वभाव सांगितलेला आहे, जीव ओवाळून टाकणारी आपण सर्व मंडळी आहात. तात्यांनी भरपूर काही म्हणजे आता इलेक्शन आले म्हणून नाही, तात्याची माझी चांगली दोस्ती आहे. तात्यांनी मला म्हणजे मी ज्या दिवसापासून आमदार झालो, आम्ही दोघंही फर्स्ट टर्म आमदार असल्यामुळं त्या ठिकाणी जरी वेगळे पक्ष असले तरी आमचा स्नेह आहे आणि त्यामुळे तात्यांनी आपल्या स्वभावाबद्दल आपल्या परिवाराबद्दल अतिशय कौतुक केलेलं आहे की इतक्या वर्षापासून आपण जे समाजसेवा करताय त्या समाजसेवेला आपण मला जे मतदान करणार आहात, आपला परिवार आपण लोकनेते परिवार जे झोकून देऊन या भागातून कमळ चिन्हाला मतदान देणार आहात. मी तुमच्या सगळ्याच्या साक्षीने शब्द देतो, तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर विनंती आहे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मालक यांना विनंती आहे. धन्यवाद.
या ठिकाणी आज महाविकास मेळाव्याच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे महायुती म्हणून मी तिथं बघितलं होतं काय दिले, तिथं नव्हतंच. महायुतीचे उमेदवार आणि ज्यांनी माळशिरस तालुक्यामध्ये गेली 4.5 वर्ष अत्यंत चांगलं काम केलं असे आपले उमेदवार रामभाऊजी सातपुते, जिल्हा भाजपचे आमदार, भाजपचे अध्यक्ष, अक्कलकोट तालुक्याचे आमदार आणि त्यांचे वडील माझे चांगले मित्र होते आणि यांचे माझे तरी राजकारणाच्या पलीकडचे कौटुंबिक संबंध असणारे आमचे मित्र सचिनभाई कल्याण शेट्टी, आपल्या आमदारबद्दल तुम्हाला काय सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आपले लोकप्रिय आमदार यशवंतात्या मानेजी, व्यासपीठावर असणारे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते विकास मानेजी, विकास वाघमारे आणि रमेश माने. आता आम्हाला ही व्हायला जरा वेळ लागेल. उपस्थित सगळ्यांची नावं घ्यायची म्हणून तर मी तिथनं इथपर्यंत सगळ्यांची नावं घेऊ शकतो. एवढी तोंडपाठ नाव आहे ती, बाकी भांडवलच नव्हतं माझ्याजवळ काही, त्यामुळे या भांडवलावर मी इथपर्यंत आलोय. आमचे सगळ्यात ज्येष्ठ नेते आदरणीय शहाजहान मालक, मंचावर असणारे सर्व गेल्या दोन पिढ्यापासून, एक पिढ्यापासून माझ्या सेवेत असणारे आमचे सहकारी, स्टेजवर असणारे आणि स्टेजच्या पुढे असणारे सर्व माझे अत्यंत बंधूप्रमाणे माझ्यावर प्रेम करणारे.